नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 5 जुलै वार शनिवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 391, किमान दर 200, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 360 रुपये कॅरेट. अमरावती आवक 106, किमान दर 400, कमाल दर 480, सर्वसाधारण दर 440 रुपये कॅरेट. राहता आवक 43, किमान दर 100, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 447, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. नागपूर आवक 350, किमान दर 400, कमाल दर 700, सर्वसाधारण दर 670 रुपये कॅरेट. पनवेल आवक 685, किमान दर 600, कमाल दर 700, सर्वसाधारण दर 650 रुपये कॅरेट. धन्यवाद.